श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पितृपक्षातील पहिलाच गुरुवार आणि आजच्या दिवशी बघा आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो, माता लक्ष्मीची सेवा करत असतो. तर बघा, हा संपूर्ण पितृपक्ष जो आहे तर तो पंधरा दिवसांचा असतो. तर बघा, आठ सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे आणि हा पितृपक्ष एकवीस सप्टेंबरला म्हणजेच सर्व पितृ अमावस्या या दिवशी समाप्त होणार आहे. संपूर्ण पितृपक्ष जो आहे तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो. म्हणजेच या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचे तिथीनुसार आपल्या घरातील जी पण व्यक्ती मरण पावलेली आहे तर तिच्या तिथीनुसार आपल्या घरामध्ये आपण तिचं पिंडदान, तर्पण अशा काही विधी, श्राद्ध ज्या विधी आहेत तर त्या आपण करत असतो आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेत असतो. या दिवशी जर आपण आपल्या पितरांना जर जेवू घातलं नाही तर ते पित्र जे असतात तर ते वर्षभर उपाशी राहत असतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच हा जो पितृपक्ष आहे तर तो आपल्याला आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी मिळालेला असतो आणि म्हणूनच आपण या पि संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या तिथीनुसार आपल्या पितरांची सेवा करायची असते. त्यासोबतच बघा, या पितृपक्षामध्ये काही उपायसुद्धा केले जातात. तर त्यातीलच एक उपाय आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. तर पितृपक्षामध्ये आपण जमेल त्या दिवशी फक्त एकदाच तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे तुमचा कितीही कठीण प्रखर पितृदोष असेल तर तो देखील नष्ट होईल, घराची भरभराट होईल, प्रगती होईल. आता बघा, पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात. आपल्या घराची प्रगती होत नाही, विवाहाचे योग जुळून येत नसतील किंवा आपल्या मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये त्यांची प्रगती होत नसेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नसेल, आपल्या घरामध्ये सततचं आजारपण असेल, तर अशा बऱ्याच अडचणी येत असतात. आणि अशा अडचणी आपल्याला येऊ नयेत यासाठीच आपण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा करायची असते. पितृपक्षामध्ये बघा, आपले पित्र जे असतात तर ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपण एवढं त्यांच्यासाठी कमवून ठेवलेलं आहे तर ते आपल्यासाठी काही करतात का, आपल्याला नैवेद्य दाखवतात का, हे पाहण्यासाठी ते पृथ्वी तलावरती येत असतात. आणि म्हणूनच आपण त्यांची या पितृपक्षामध्ये सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
आणि बघा, त्यामुळंच हा जो उपाय आहे तर तो आपण करायचा आहे. तर आज गुरुवार आहे, आजच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालणार आहे किंवा इतर कोणत्याही दिवशी पितृपक्ष संपण्या अगोदर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला यासाठी गंगाजल लागणार आहे. तर आपल्याला जर गंगाजल आपल्याकडे नसेल तर पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथं आपल्याला गंगाजलाची एक बाटली मिळून जाईल, तर ती तुम्ही विकत घेऊन घरी यायची घेऊन यायचं आहे. तर बघा, आपण तुळशीची साक्षात माता लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण अनेक सेवा उपाय देखील करत असतो आणि असाच उपाय आज आपण करायचा आहे. तर यासाठी आपल्याला गंगाजल लागणार आहे. तर एका वाटीमध्ये तुम्हाला गंगाजल काढून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक स्वच्छ चमचा ठेवायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, त्यासोबतच फुलं हे जे साहित्य आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला दोन वाट्या लागणार आहेत. तर बघा, तुम्ही तुळशी तुळशीजवळ काय करायचं आहे, एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आता बघा, तुळशी वृंदावन जे आहे तर ते आपल्याला अगोदर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे हळदीचं जे पाणी आपण घेतलेलं आहे तर ते तुळशीच्या आसपास सभोवताली चारही बाजूंना आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. शिंपडून घेतल्यानंतर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा जो दिवा आहे तर तो तुळशीजवळ लावायचा आहे. त्यानंतर तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायची आहेत. दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर बघा, जे आपण गंगाजल घेतलेलं आहे तर ते गंगाजल आपल्याला घ्यायचं आहे आणि एक जी आपण वाटी शिल्लक घेतलेली आहे छोटीशी तर ती तुम्हाला तुळशीच्या बुडाशी म्हणजे तुळशी वृंदावनामध्ये तुळशीच्या कुंडीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आणि एक एक चमचा करून यातील गंगाजल आहे तर ते तुम्हाला या वाटीमध्ये अर्पण करायचं आहे. आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. काही आपल्याकडून कळत नकळत ज्या चुका झालेल्या आहेत, जी चूक भूल झालेली आहे तर त्यासाठी आपल्याला आपल्या पितरांची माफी मागायची आहे. आणि यानंतर हे गंगाजल जे आहे तर ते त्या वाटीमध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. सर्व गंगाजल अर्पण करून झाल्यानंतर बघा, तुम्हाला चार ते पाच चमचे इतपत गंगाजल हे घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला पाच किंवा सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यानंतर ही गंगाजलाची जी वाटी आहे तर ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि तुमच्या संपूर्ण घरामध्ये हे जे गंगाजल आहे तर ते तुम्हाला शिंपडून घ्यायचं आहे. अगदी उंबरठ्याच्या बाहेर देखील शिंपडायचं आहे, कारण की जे पित्र जे असतात तर ते उंबरठ्याच्या बाहेर आलेले असतात.
आणि त्यांच्या ह्याच्यासाठी आपल्याला हे जे गंगाजल आहे तर ते देखील आपल्याला मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. त्यानंतरनं बघा, संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला एक तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आपल्या पितरांच्या स्वागतासाठी. आपले पितर जे आहेत तर ते पृथ्वीतलावरती आलेले असतात आणि त्यांच्या वाटेमध्ये अंधार पडू नये, उजेड व्हावा, प्रकाश व्हावा यासाठी आपल्याला असा एक जो दिवा आहे तर तो संध्याकाळी आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला म्हणजेच घराची जी बाहेरची दक्षिण बाजू आहे तर त्या बाजूला तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर असा अतिशय साधा सोपा उपाय आपण आपल्या घरामध्ये पितृपक्षामध्ये कधीही करायचा आहे. आज गुरुवार आहे, आजच्या दिवशी जरी तुम्ही केला तरीही चालेल किंवा परत नंतरनं कोणत्याही दिवशी केला तरीही चालणार आहे.